नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज अमित शाह याने रिटायर होऊन शेती करण्याचा घेतलेला निर्णय, तसेच संघचालक आणि नरेंद्र मोदी यांची 75 वर्ष पूर्ण होत असताना मोहन भागवत आणि मोदी रिटायर होणार का, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. दिल्लीमध्ये सध्या रिटायरमेंटचं वातावरण गरम झालेलं आहे. झालं असं की एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मोहन भागवत, सरसंचालक राष्ट्रीय RSSचे सरसंचालक मोहन भागवत यांनी 75 वर्ष झाल्यानंतर माणूस रिटायर होतो आणि त्या पद्धतीनं आपण सितंबरमध्ये म्हणजे 11 सप्टेंबर रोजी रिटायर होणार आहेत आणि 17 सप्टेंबर रोजी मोदी देखील 75 वर्ष होतात आणि 75 वर्ष झाली का रिटायर होणं हे भारतीय जनता पार्टीच्या धोरणात ठरलेलं आहे. त्यामुळे मोदी 17 सप्टेंबरला रिटायर होतात का, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यात अमितभाई शाह अचानक यांनी आपण रिटायर होण्याची भाषा करून दिल्लीमध्ये एक वेगळी चर्चा चालू झाल्याची दिसून आलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय जनता पार्टीच्या विदेश नीतीबद्दल शंका व्यक्त करण्यात येऊ, मोदी यांच्या कार्यशैलीबद्दल शंका उपस्थित करू लागली. शेजारी राष्ट्रांनी भारताकडे केलेलं दुर्लक्ष आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर भारत एकाकी झालेला आहे आणि त्याचे गंभीर परिणाम मोदी यांच्या प्रतिमेवर झाला आणि मोदी हे विदेश नीतीमध्ये फेल आहेत अशी जनता चर्चा करू लागलेली आहे आणि त्यामुळे RSS मध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. त्यातच चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यामध्ये असलेला संतोष, त्यामुळे केंद्र सरकार डळमळीत झालेलं आहे आणि त्यामुळं मोहन भागवत यांनी निवृत्तीची घोषणा असो की गृहमंत्री अमितभाई शाह यांची निवृत्तीची घोषणा असो, ही अशा वातावरणात झाली का, हा एक गंभीर विषय आहे. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये देखील अंतर्गत कलह निर्माण झालेला आहे आणि मोदी नंतर पुढं कोण हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. मोदी नंतर शहा एक सक्षम दावेदार आहेत, कारण ते गेल्या 10 वर्षापासून सरकार चालवतात आणि मंत्रिमंडळात तो दुसऱ्या नंबरचे आहेत.
आणि मोदीने ठरवले की आपल्या सेवानिवृत्तीनंतर शहा यांना बसवायचं, तर शहा हे भारताचे पंतप्रधान होऊ शकतात. परंतु त्याला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसेच सिनियर मंत्री नितीन गडकरी अपवाद होऊ शकतात असं एक चित्र आहे. बघूया आता काय होतं आहे. परंतु 75 वर्ष झाल्यानंतर मार्गदर्शन मंडळामध्ये जाण्याचे भारतीय जनता पार्टीचे धोरण आहे. त्या दृष्टीनं मोहन भागवत रिटायर होतात आणि त्यानंतर बहुतेक मोदींचा नंबर लागण्याची शक्यता आहे. आणि त्या दृष्टीनं आता दिल्लीमध्ये हालचालींना वेग आल्याचं दिसून आलेलं आहे. आणि मोदी जर सन्मानपूर्वक निवृत्त झाले आणि त्यांनी आपलं खुर्ची ही जर अमित भाई शाह यांना दिलं तर सहज अमित भाई शाह हे देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. परंतु आज <coughs> मितीला केंद्र सरकार हे 240 वर अडकलेलं आहे आणि त्यांना चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचा टेकूची गरज आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजीनामा दिला आणि परंतु पुढं बहुमताचा प्रश्न जर आला आणि बहुमत सिद्ध झालं नाही तर अडचण होऊ शकते. त्यामुळं अल्पमतातील सरकार चालवण्यास मोदी यांना RSS भाग पाडू शकतं आणि अल्पमत हेच आता मोदींना वाचू शकतं असं एकूण चित्र आहे. तशातच शहा यांनी ते वक्तव्य का केलं हाही प्रश्न आहे. शहांना विरोध आहे. आता बघूया, सिनियर मंत्री आहेत या ठिकाणी नितीन गडकरी आहेत, शिवराज सिंग चौहान आहेत, हे देखील पंतप्रधानचे दावेदार असू शकतात. परंतु कट्टर हिंदुत्ववाद घेतलेले जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत ते देखील योगी पंतप्रधानच्या रेसमध्ये आहेत आणि सरकार तर अल्पमतात आहे. त्यामुळे जो पुढचा निर्णय आहे ताक पण फुंकून पिला जाईल याबद्दल काही शंका नाही. त्यात जगदीश धनखड उपराष्ट्रपती आहेत, ते देखील रिटायरमेंटच्या भाषा बोलतायत, परंतु त्यांचं एवढं कोणी मनावर घेईल असं वाटत नाही. कारण पुढचं वाटचाल त्यांना राष्ट्रपती व्हायचं आहे, पण राष्ट्रपती ते होतील की नाही हाही शंका आहे. पण एकंदर चित्र पाहता केंद्र सरकारमध्ये अस्वस्थता आहे, कारण सेवा ज्येष्ठतेनुसार मार्गदर्शन मंडळामध्ये ज्या पद्धतीने मोदी शहा यांनी लालकृष्ण अडवाणी यांना बाजूला सारला, मुरली मनोहर जोशी यांना बाजूला सारला, तसाच प्रकार आता होतो का हे बघण्याची स्थिती आलेली आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.